नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सरकारचा मोठा निर्णय, जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू, आता निवृत्तीनंतर मिळणार पूर्ण पेन्शन. तर याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर सरकारने दोन हजार चार पूर्वीच्या कर्मचाऱ्यांसाठी ओल्ड पेन्शन स्कीम पुन्हा लागू केली आहे. यामध्ये फुल पेन्शन हमी, बाजारांचा परिणाम नाही आणि आश्रितांसाठी लाभ आहे. हा निर्णय कर्मचारी हितांसाठी मोठा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. तर सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना हितासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. ओल्ड पेन्शन स्कीम दोन हजार पंचवीस अंतर्गत आता निवृत्तीनंतर कर्मचारी वर्गाला पुन्हा एकदा पूर्ण पेन्शन मिळणार आहे. या निर्णयामुळे लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिक भविष्याला स्थैर्य लाभणार असून निवृत्तीनंतर काळजीसुद्धा दूर होणार आहे. ओल्ड पेन्शन स्कीम का ठरते विशेष? तर ओ पी एस म्हणजेच ओल्ड पेन्शन स्कीम ही योजना सर्वात मोठी म्हणून ओळखली जाते, कारण यामध्ये निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला त्याच्या शेवटच्या पगाराच्या आधारावर मासिक पेन्शन मिळते. ही योजना दोन हजार चार पूर्वीच्या कर्मचाऱ्यांसाठी लागू होती, परंतु त्यानंतर न्यू पेन्शन स्कीम म्हणजेच एन पी एस आणली गेली. आता सरकारने ओ पी एस पुन्हा लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. एन पी एसमध्ये असलेल्या अनेक कर्मचाऱ्यांनाही याचा फायदा होणार आहे. ओ पी एसचे फायदे कोणते आहेत? तर ओ पी एस अंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर निश्चित रक्कम मासिक पेन्शन म्हणून मिळते. यामध्ये बाजाराच्या चढ उताराचा कोणताही प्रभाव नसतो, म्हणजे स्टॉक मार्केट कोसळला तरीही पेन्शनवर परिणाम होत नाही. शिवाय कर्मचाऱ्यांच्या निध-, निधनानंतरही त्यांच्या आश्रितांना पेन्शन मिळत राहते, त्यामुळे कुटुंबाचा आर्थिक भविष्य सुरक्षित राहतं. सरकारने का घेतला हा निर्णय? तर सरकारने स्पष्टपणे जाहीर केले आहे की दोन हजार चार पूर्वी नियुक्ती कर्मचाऱ्यांना ओ पी एसचा लाभ दिला जाईल. हा निर्णय एन पी एस अंतर्गत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा देण्याच्या उद्देशाने घेण्यात आला आहे. हा निर्णय म्हणजे सरकारच्या कर्मचारी हितसंबंधांबाबत असलेल्या गंभीरतेचा पुरावा आहे. O P S versus N P S, कोणती योजना फायदेशीर? तर ओ पी एस आणि एन पी एस या दोन्ही योजनांमध्ये काही मूलभूत फरक आहेत. खालील तक्त्यामध्ये त्यामध्ये तुलना पाहूया. तर घटक ओ पी एस आणि एन पी एस. तर पेन्शन रक्कम, तर ओ पी एसमध्ये शेवटच्या पगारावर आधारित निश्चित रक्कम, तर एन पी एसमध्ये बाजारात गुंतवणुकीवर अवलंबून. घटक जोखीम ओ पी एसमध्ये नाही, एन पी एसमध्ये आहे. घटक सरकारी योगदान ओ पी एसमध्ये जास्त तर एन पी एसमध्ये तुलनेने कमी. घटक स्थायिकता ओ पी एसमध्ये निश्चित मासिक रक्कम आणि एन पी एसमध्ये अनिश्चित आणि बदलणारी. या तुलनेवरून लक्षात येते की ओ पी एस ही अधिक सुरक्षित आणि कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर योजना आहे. पुन्हा लागू करण्यामागची कारणं. सरकारने जुनी योजना पुन्हा सुरू करताना काही महत्त्वाची कारणं नमूद केली आहेत. पहिले आहे आर्थिक सुरक्षा, निवृत्तीनंतर स्थिर उत्पन्न मिळते. दुसरे आहे कुटुंबासाठी संरक्षण, कर्मचाऱ्यांना मृत्यूनंतर आश्रितांना पेन्शन मिळते. तिसरे आहे बाजाराचा प्रभाव नाही, गुंतवणूक बाजारवाढीतील चढ उतारांना काही परिणाम होत नाही. चौथे आहे शासनाचा अधिक सहभाग, तर सरकारचा अधिक आर्थिक सहभाग लाभार्थ्यांना लाभतो. सरकारचा धोरणामागचा स्पष्ट संदेश. या निर्णयातून सरकारने स्पष्ट संकेत दिला आहे की ती केवळ विकासाभिमुख नाही तर कर्मचारी हिताकडेही लक्ष देणारी आहे.
त्यामुळे कर्मचाऱ्यांना केवळ पेन्शन नाही तर मानसिक स्थैर्य आणि सुरक्षिततेचा अनुभवही मिळतो. ही एक सामाजिक सुरक्षेसाठीची सकारात्मक पायरी मानली जात आहे. निर्णयाचा व्यापक परिणाम तर ओ पी एस पुन्हा सुरू झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नवचैतन्य आणि आशा निर्माण झाली आहे. निवृत्तीनंतर आर्थिक चिंता दूर होणार असल्याने ते अधिक आत्मविश्वासाने भविष्यातील नियोजन करू शकतात. या निर्णयामुळे सरकार आणि कर्मचाऱ्यांमधील परस्पर विश्वास अधिक बळकट होणार आहे. निष्कर्ष, जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करणे हे केवळ धोरणात्मक पाऊल नाही तर सरकारच्या संवेदनशीलतेचंही प्रतीक आहे. हा निर्णय लाखो कुटुंबियांसाठी सुरक्षिततेची हमी देणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना जीवनात मोठा आर्थिक बदल घडवणारा हा निर्णय ठरणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.